विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या आधी महायुतीनं शेतकऱ्यांना शब्द दिला होता की तुमची सरसकट karjmafi करू आणि लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की जे आम्ही तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये देतोय तर ते एकवीसशे रुपये करू. आज विधानसभेमध्ये त्याबद्दलची अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यावरनं पंधराशेचे एकवीसशे रुपये कधी होणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट karjmafi कधी भेटणार, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आज विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी हाऊस सुरू होतं. आपल्याला माहिती आहे कालपासनं तो एकच मुद्दा चालू आहे की अबू आझमी, कोरटकर आणि सोलापूरकर या तिघांना घेऊन शिवरायांची बदनामी केली, त्यावरनं वादंग सुरू आहे. मला असं वाटतं की त्यांच्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे. तुम्हाला हे ठरवणं गरजेचं आहे की बाबा औरंगजेब महाराष्ट्राचा शत्रू ठरवावा लागणार आहे आणि त्यानंतर शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत हे ठरवावं लागणार आहे आणि त्या संबंधित कायदा करावा लागणार आहे आणि तो कायदा केल्यानंतर तुम्ही अशा वाचाळवीरांना शिक्षा सुनावू शकता. तशी तुम्हाला शिक्षा सुनावता येणार नाही, कारण की त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य याच घटनेनं बहाल केलेलं आहे. तो विषय वेगळा झाला. आज सतेज पाटील यांनी वरच्या हाऊसमध्ये म्हणजेच काय विधान परिषदेमध्ये ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिती तटकरे, तर त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये महिलांचा दरमहा महा जो तुम्ही देता त्यांना ते करणार होता, त्याचं काय झालं? तर त्यावेळेस अं, ह्या ज्या होत्या आपल्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर दिलं. पहिले तर त्यांनीच त्या सगळ्या स्टोरी सांगायला लागल्या, इकडचं तिकडचं वगैरे वगैरे. सतेज पाटील परत उठले आणि म्हणाले की तुम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करतो असं म्हणणार होतं, त्याचं काय झालं? मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही निवडणुकीच्या आधी शब्द दिलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे रुपये करणार आहोत, परंतु आम्ही असं सांगितलं नव्हतं की आम्ही ते या अधिवेशनामध्ये करणार आहोत. मग ते म्हणाले कधी सांगितलं होतं? तर त्या म्हणाल्या की आमचा अर्थसंकल्प आहे, म्हणजे आमचा जाहीरनामा, आधीचा जो जाहीरनामा होता तो जाहीरनामा येत्या पाच वर्षासाठी आहे, त्यामुळे या पाच वर्षामध्ये आमच्या मंत्रिमंडळाच्या जेव्हा हे लक्षात येईल आणि जेव्हा आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे ठरवतील तेव्हा आम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करणार आहोत, त्यामुळं आम्ही सध्या हे करणार नाही, अशी भूमिका त्यांनी मांडली. आणि त्यावरनं मला सगळं समजून गेलं की या अधिवेशनामध्ये karjmafi होणार नाही. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार एकीकडे शेतकऱ्याच्या प्रश्नावर शही काढायला विधानसभेमध्ये कालही शब्द निघाला नाही, आजही निघाला नाही. त्याच्यामध्ये विरोधी पक्ष सुद्धा ते आक्रमकतेनं बोलायला तयार नाही आणि ते बोलत असले तरी समोरचा इतका मोठा आवाज झालेला आहे सत्ताधाऱ्यांचा की त्यांच्या आवाजाला काहीच अर्थ नाहीये. त्याच्यामुळं दोन तीन दिवसांनी जेव्हा karjmafiचा वारंवार वारंवार प्रश्न विचारण्यात येईल त्यावेळेस मुख्यमंत्री किंवा सहकार मंत्री यांच्याकडनं हेच उत्तर येणार आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी भावनांशी बांधील आहोत आणि आम्ही शेतकऱ्यांची karjmafi करणार आहोत, फक्त karjmafi करेंगे लेकिन कब करेंगे ये नहीं बताएंगे, अशा पद्धतीचं आहे. आम्ही karjmafi करणार आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही कर्जमाफीचा उल्लेख केलेला आहे आणि ती karjmafi आम्ही येत्या पाच वर्षामध्ये आम्हाला करायची आहे. हा पाच वर्षाचा अवधी आमच्याकडे आहे. हेच उत्तर असणार आहे. जर हे उत्तर नसेल ना तर चॅनल सोडून देईल आणि व्हिडिओ टाकणं सोडून देईल. इतका आत्मविश्वास मला या सरकारबद्दल आलेला आहे. त्याच्यामुळं त म्हणजे तपीला ओळखू येतं, शेतावरनं भाताची परीक्षा येते, त्याच्यामुळं गोडगोल आणि गोलगोल अशा पद्धतीचं सध्या सुरू आहे. शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. तरी सुद्धा आपण दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होतोय. त्या अर्थसंकल्पामध्ये नेमक्या काय काय घोषणा होतात, कर्जमाफीविषयी काय अधिकृत भाष्य येतंय का, नेमकं त्यांचं काय त्याच्यावर अधिकृत आहे हे आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर पाच दहा टक्क्यांनी लोकांनी कमेंट करून भागणार नाहीये. रस्त्यावर उतरायचं असेल तर लाखो शेतकरी ॲट अ टाइम रस्त्यावर उतरले पाहिजेत. मी नेतृत्व करायला तयार आहे आणि आपलं नेतृत्व न मॅनेज होणार आहे. सत्ताधाऱ्यांशी कुठलाच कॉन्टॅक्ट नाहीये, विरोधकांशी कुठलाच कॉन्टॅक्ट नाहीये. जो काय आहे ती तळमळ आहे, ती आपल्या बापाविषयी, आपल्या शेतकरी बापाविषयी आहे. दहा मार्चला अर्थसंकल्प होईल. दहा मार्चला जर सरकारनं karjmafi केली ते करणार नाहीच आहे. अकराला आपण एक व्हिडिओ टाकणार, त्या व्हिडिओतनं तुमचे मोबाईल नंबर घेणार, तुमच्याशी संपर्क करणार, मध्यवर्ती ठिकाण ठरवणार, त्या ठिकाणी मिटिंग लावणार आणि त्यानंतर आंदोलनाची रूपरेषा परमिशन घेऊन करू. जे येतील त्यांच्या सोबत, जे येणार नाही त्यांच्याशिवाय आणि जे आडवे येतील त्यांच्या छातडावर पाय देऊन karjmafi आपण या सरकारला करायला भाग पाडू. अभि नाही तो कभी नाही ही भूमिका घ्यावी लागेल, अन्यथा शेतकरी जात संपल्याशिवाय राहणार नाही. ही तुम्हाला मी तितकं सत्य आहे हे स्पष्टपणे सांगतो. तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये सांगा. शेतीमाती संस्कृतीसाठी, कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आणि विशेष म्हणजे आता कर्जमाफीच्या आंदोलनासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.